नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण इकडे सारंगला खूप मोठा धक्का बसणार आहे. सारंग हा सावलीच्या शोधात बाहेर पडणार आहे आणि तेव्हा रस्त्यावर झालेल्या एका अपघातामुळं तिथं असलेल्या सावलीसारख्या असलेल्या बांगड्या, त्याचबरोबर सावलीचा मोबाईल तिथं सापडणं, या सगळ्या गोष्टींमुळं सारंगला खूप मोठा धक्का बसणार आहे. त्याला असं वाटणार आहे की ही सावलीच तर नाही आहे ना. तेव्हा जगन्नाथ सारंगला सांगणार आहे की काळजी करायची काहीही गरज नाही, कारण माझ्या लेकीच्या पत्रिकेत तिच्या नशिबात पुत्रप्राप्ती योग आहे आणि जोपर्यंत तिला पुत्रप्राप्ती होत नाही तोपर्यंत ती मरणार नाही, असं ठणकावून इकडे सांगणार आहे तो म्हणजे जगन्नाथ. आणि या सगळ्यामुळं इकडे सारंगला एक सुखद धक्का बसणार आहे. म्हणजे एक चांगली गोष्ट आहे, एकीकडे असं त्याला कळलेलं असतं की सावलीचा मृत्यू झालेला आहे, पण दुसरीकडे आता जगन्नाथने स्वतः सांगितलेलं आहे की काहीही झालं तरीही सावली मरू शकत नाही, हे कायमस्वरूपी लक्षात ठेव. सावलीच्या पत्रिकेत तो योग आहे आणि त्यामुळं जोपर्यंत पुत्रप्राप्ती तिला होत नाही तोपर्यंत सारंगला तो सांगणार आहे की सावलीला काहीही होऊ शकत नाही. हे सगळं जेव्हा सारंगला तो सांगणार आहे तेव्हा सारंगला मात्र खूप आनंद होणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, नक्की काय काय होणार आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रेक्षकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे आता बबलूने फोन केलेला असतो आणि सखदेवला सांगितलेलं असतं की सखदेव दादा, एक प्रॉब्लेम झालेला आहे आणि काहीही झालं तरीही आत्ता जे घडलेलं आहे ते खूपच भयानक असं आहे हे सांगितलेलं असतं, कारण सावली वहिनी ही सकाळपासून घरात नाही. आता जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा मात्र इकडे खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि मग एकनाथ तर रडायला सुरुवात करतो, माझ्या लेकीचं काय झालं असेल. तेवढ्यातच सारंग हा इकडे आता सावलीच्या शोधात पोहोचलेला असतो आणि सारंग सांगू लागतो की मला नाही माहिती. तेव्हा एकनाथ त्याला म्हणत असतो की काही झालं तरी माझी लेक अशी निघून जाणार नाही किंवा तुम्हाला जे काही कळलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. माझी लेक अशी कधीच वागू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. काहीही झालं तरीही ती अशी पळून जाणारातली नाही, ती हार मानणारातली नाही. हे सगळं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मात्र सारंग आता त्या गोष्टींवर विश्वास ठेवतो. सारंग म्हणतो काहीही झालं तरीही जोपर्यंत मी सावलीला शोधून आणत नाही तोपर्यंत मी माघारी फिरणार नाही, हे आता त्याने ठरवलेलं असतं. आणि मग सारंग आता निघालेला असतो. अंधाऱ्या रात्री तो गाडी घेऊन निघालेला असतो आणि त्या जंगलामध्ये गाडी त्याची बंद पडते आणि सारंग बरोबर तिथेच असतो ज्या रस्त्याने सावली चाललेली असते. परंतु सावलीचा मोबाईल चोरीला गेलेला असतो, त्यामुळं सावली कोणाला फोन करू शकत नसते, सावलीचा कोणाशी कॉन्टॅक्ट होत नसतो. या सर्व गोष्टी घडत असतात आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा हे सगळं चालू असतं तेव्हा मात्र इकडे आता तोपर्यंत जगन्नाथची बबलू आणि सोहमने भेट घेतलेली असते. त्यांनी ठरवलेलं असतं की आपण जगन्नाथला ह्या सर्व गोष्टी सांगूया, त्यांच्याकडून आपल्याला याबाबतीत बऱ्यापैकी माहिती मिळेल असं त्या दोघांनाही वाटलेलं असतं. कारण मागच्या वेळेस पण आपण जगन्नाथजींना कॉल केला होता आणि त्यांच्या मदतीमुळं आपण सावली वहिनीला शोधू शकलेलो होतो. त्यामुळं मला असं वाटतंय की आत्ताही आपण सावली वहिनीला शोधू शकेल आणि त्यासाठी आपण जगन्नाथची मदत घ्यायची, हे या दोघांनीही ठरवलेलं असतं. म्हणून जगन्नाथला त्यांनी कॉल केलेला असतो आणि मग जगन्नाथ हा त्यांना भेटायला येतो. जगन्नाथ भेटायला आलेला असतो तेव्हा मात्र जगन्नाथ म्हणतो, नक्की काय झालेलं आहे, मला सगळं सांगायचं आहे, कारण तुम्ही दोघं इथे आलेला आहात म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं आणि मेजर घडलेलं आहे. घरात काही भांडण वगैरे झालेलं होतं का? तेव्हा सोहम सांगतो की नाही, भांडण वगैरे काही झालेलं नव्हतं, पण गेली 2 दिवस झालं सावली वहिनी ही जी आहे ती दादाशी बोलत नव्हती. दादा खूप त्रासलेला असायचा, कारण सावली वहिनी त्याच्याशी बोलत नाहीये, त्याला खूप वाईट वाटायचं. म्हणून त्या दिवशी सारंगदादाने तर अगदी तिखट रस्साही पिला होता, का तर सावली वहिनी त्याच्याशी बोलत नाही. हे सगळं ते दोघंजण सांगू लागतात. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, नक्की घरात भांडणं वगैरे काही झालेली नव्हती? तेव्हा दोघंही सांगतात की नाही, घरात कोणतंही भांडण वगैरे काही झालेलं नव्हतं. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, ठीक आहे, काळजी करू नका, तिला काही होणार नाहीये, ती पुन्हा आपल्यामध्ये असेल असं सांगून जगन्नाथ आता पुढच्या कामगिरीला सुरुवात करतो आणि मग पुढचं काम सुरू करतो. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की जगन्नाथ म्हणतो की मी माझ्या पद्धतीनं शोध घेत आहे. जगन्नाथने आता सावलीचा शोध घ्यायचं ठरवलेलं असतं आणि सावली कुठं आहे नक्की तिचा शोध घ्यायचा असतो. इकडे सारंगला अमृता फोन करते आणि अमृता विचारू लागते की काय झालं सारंग, म्हणजे अजूनपर्यंत सावली मिळालेली नाही का? हे सगळं चाललेलं असतं आणि तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की सारंग हा सावलीच्या शोधात असतो. तो सांगतो की अजून ही सावली कुठं आहे ती मला नाही माहिती वहिनी, मी तिचा शोध घेत आहे. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे आता जगन्नाथ आणि त्याचबरोबर अलका पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. देवाला ते भेटतात आणि देवाला सांगू लागतात की अरे देवा, तुला कळलं का, सावली सध्या नाहीये, ती घरातून गायब झालेली आहे. तेव्हा देवा म्हणतो की हो, मला सारंगचा कॉल आलेला होता, मला सारंगने सगळं सांगितलेलं आहे आणि मी माझ्या परीने शोध घेत आहे. तिच्या मोबाईलचं लोकेशन मला आता जंगलात मिळालेलं आहे आणि त्या दिशेने मी निघालेलो आहे. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की चालेल, मग मीही येतो तुझ्याबरोबर. तेव्हा देवा म्हणत असतो की कशाला, काकी पण सोबत आहे, उगीच तुम्ही कशाला फादर येताय असं तो बोलत असतो. तेव्हा इकडे जगन्नाथ म्हणत असतो की नाही, कसं आहे, माझी लेक कुठं गेली आहे ह्या गोष्टीचा मला जोपर्यंत पत्ता लागत नाही तोपर्यंत मी शांत बसू शकत नाही असं इकडे जगन्नाथ सांगू लागतो. तेव्हा देवा म्हणतो ठीक आहे चला. आता मग सगळेजण सावलीचा शोध घेत जंगलाच्या दिशेने निघालेले असतात. त्यांना कळलेलं असतं की सावली ही जंगलाच्या दिशेने आहे, त्या साईडला लोकेशन मिळालेलं आहे. म्हणजे लोकेशन तर बरोबर मिळालेलं असतं पण थोडाफार गोंधळ झालेला असतो, कारण देवाला इकडे लोकेशन मिळालेलं आहे, त्या लोकेशनवर जायचं आहे हे सगळं ठरलेलं असतं.
परंतु एक प्रॉब्लेम असतो आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी आहेत, हे सगळं घडत असतं आणि मग सारंग मात्र सावलीला शोधत निघालेला असतो. नेमका सारंग पण म्हणतो की सावलीला मंदिरात जायची सवय आहे, ती मंदिराच्या दिशेने गेलेली असणार आहे असं म्हणत तो आता मंदिराच्या दिशेने निघतो. सारंग हा मंदिराच्या दिशेने आलेला आहे. मंदिराच्या तिथे बाहेर जो हारवाला असतो त्याला सारंग विचारतो आणि जेव्हा तो हारवाल्याला विचारतो तेव्हा मात्र इकडे धक्का बसतो. ते म्हणजे काहीही झालं तरीही त्याला कळत नाही आहे की नक्की कसा मार्ग काढायचा आहे. आणि सारंग त्या मंदिरात आलेला असतो आणि त्याचबरोबर तिथं आलेले असतात ते म्हणजे देवा आणि त्याचबरोबर जगन्नाथ. इकडे सावली मंदिरात असेल एक अंदाज असतो म्हणून सारंग तिथं पोहोचलेला असतो. आणि जेव्हा सारंग या गोष्टींचा विचार करत असतो तेव्हा मात्र तो देवाला हात जोडतो आणि म्हणू लागतो की माझी सावली कुठं आहे, त्यामुळं काहीही झालं तरीही आत्ता मला सावली कुठं आहे ते शोधणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की तिथे आता सावलीचा अजून काही पत्ता लागलेला नसतो. सारंगला काळजी वाटत असते, नक्की सावलीच्या बाबतीत काही झालं तर नसेल ना, हा प्रश्न त्याला पडलेला असतो. आणि म्हणून तो सावलीच्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह झालेला असतो. तो विचार करत असतो की नक्की सावली ठीक तरी असेल ना, सावलीच्या बाबतीत काही घडलं तर नसेल ना, असे अनेक प्रश्न त्याला पडलेले असतात. आणि त्याच गोष्टींचा विचार तो करत असतो, कारण त्याला काहीही करून सावली नक्की कुठं आहे हा प्रश्न पडलेला असतो. आणि तेवढ्यातच त्याला कळतं की एका ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या अपघाताच्या ठिकाणी सारंग हा जायला निघतो आणि त्याचं मन तयार होत नसतं. तिथं पाहतो तर त्याला धक्का बसतो, कारण सेम सावलीच्या हातात जशा बांगड्या असतात तशा बांगड्या तिथं असतात आणि इकडे सारंगला धक्का बसलेला असतो. सारंगचं मन तयार होत नसतं. तेवढ्यातच देवा आणि घोरपडे त्याचबरोबर जगन्नाथ सगळेजण तिथं पोहोचलेले असतात. आणि जेव्हा ते सगळेजण तिथं पोहोचलेले असतात तेव्हा त्यांनाही धक्का बसतो. आणि मग देवा सारंगला म्हणत असतो की सारंग थांब जरा, मी पाहतो, कारण सारंगच्या मनाची अवस्था काय झालेली आहे हे देवाला चांगलंच माहिती असतं. म्हणून देवा सांगू लागतो की काळजी करू नको, मी पाहतो नक्की काय झालेलं आहे, असं म्हणत देवा पुढे जातो. देवा आता पुढे जात असतो आणि पाहतो तर खरंच देवाला पण सर्रकन त्याच्या अंगावर काटा येतो, कारण त्याला असं जाणवतं की हे तर सावलीचे हात आहेत, सेम तशाच बांगड्या सगळं त्याला दिसलेलं असतं. म्हणून देवाही आता काळजीत पडलेला असतो आणि देवा म्हणत असतो की काहीही झालं तरीही असं काहीतरी घडायला नको आहे की ज्यामुळं सावलीच्या बाबतीत काहीतरी वाईट असं घडलेलं असेल, हा विचार त्याच्या डोक्यात सुरू झालेला असतो. तो विचार करत असतो आणि इकडे तिलोत्तमा घरातले सगळे म्हणत असतात की काही झालं तरी ठीक आहे ना, सावली गेली हा तिचा प्रश्न आहे, आपण तिच्यासाठी पॉझिटिव्ह व्हायची, पॅनिक व्हायची काहीही गरज नाही, हे सगळं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे राग आलेला असतो तो म्हणजे सो चंद्रकांतला तो म्हणत असतो, तू असं कसं बोलू शकतेस? ती सारंगची बायको आहे, तिच्या बाबतीत तुझ्या मनात असं कसे विचार येत आहेत? ती म्हणते चुकीचं काय आहे? आणि इकडे जगन्नाथ हा तिथं आलेला असतो, सारंग घाबरलेला असतो. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, घाबरण्याची काहीच गरज नाही आहे, सावलीच्या जीवाला काही होणार नाही आहे, मी सांगतोय तुला. तिच्या पत्रिकेत पुत्रप्राप्ती योग आहे आणि जोपर्यंत तिला पुत्रप्राप्ती होत नाही तोपर्यंत सावलीच्या बाबतीत काहीही वाईट घडू शकत नाही, एवढं लक्षात ठेव. काहीही झालं तरी सावली आपल्याला सोडून कधीच जाऊ शकणार नाही. जोपर्यंत तिच्या नशिबात पुत्रप्राप्ती योग आहे आणि तो पूर्ण होत नाही तोपर्यंत सावली जाऊ शकत नाही, असं म्हणत त्याने स्पष्टपणे देवाला एक सुखद धक्का दिलेला असतो की सावली जिवंत आहे. तेव्हा तिकडे जगन्नाथच्या पुढे देवा हात जोडतो आणि म्हणू लागतो, काही करा पण माझी सावली मला सापडली पाहिजे, असं तो जगन्नाथला म्हणत असतो. नक्की ती कुठं असेल, काय असेल, माझा तुमच्या ह्या विद्येवर विश्वास नाही आहे, पण आज मला जे जाणवतंय त्यावरून मी तुम्हाला सांगतोय की मला खरंच सावली कुठं आहे हे कळणं गरजेचं वाटत आहे. सावलीशिवाय मी जगू शकत नाही, असं त्याचं बोलणं चाललेलं असतं. त्याचबरोबर इकडे जगन्नाथ सांगतो की काळजी करू नको, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.